हे बघा, कोणाकोणासोबत होतंय असं, सगळ्या तोंडावर उडले हे पूर्ण. हे हे तुमच्यासोबत पण होतंय का तसं गडबडीत असल्यावर? माझ्यासोबत <laughs> चिडले, इतका चिडला ना जीव खरंच बाबा. साडी फेडावं लागते आता ही नेसलेली चांगली लाल साडी, म्हणलं हरतालिका आहे आज छान नेसावी, तर सगळं घाण झाली साडी, मसाल्याचा वास यायलाय. पनीरची भाजी करायची, मसाला करू लागले होते आणि हे असं होऊन बसले. आता तयारी केली, हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि हे तयारी केली, हरतालिकेचे पानं वगैरे सगळं आणलं, म्हणलं आता भाजी करू आणि फराळ असं करायला बसू गणपती बाप्पाचं. गॅस दाखवते मिक्सरला कसं झालंय, मिक्सर साफ करायचे मला, कसं झालेलं आहे बघा. हे हे मसाला काढीत होते मी. हे वैताग आलाय वैताग, भांडे पडले तेवढे वाटे आणि फ्रीजवर ते सगळं हे हे सगळे ह्याच्यावर झाले, या भांडेवर, या ह्या सगळे ह्या फ्रीजवर झालंय. काय करता, वैताग आलाय मला. भांडे बघा किती पडलेत, हे काम पडलेत, हे काम तसेच पडलेत. हे हे लय वैताग आला मला, लय लय लय. असं वाटायला कैलास पर्वतावर जाऊन राहू सगळं सोडून. कटाळून गेलं एकटीनं, सगळ्या अंगावर उडालं भाजी फोडणी द्यायची तर. आता 2:30 वाजलेत, मला फराळाचं करायचं राहिलंय, शुक्रवारची पूजा. हे काय, हे पिशवी भरून पानं आणून ठेवलेत सगळे. हे आता ह्याला निवडून सगळे 16-16 पानं काढून मांडून ठेवायचे आणि नंतर फराळाचं करायला बसणार आहे. आणि भांडे शेवटी घासून घेते सगळे. किचन वाटा सगळंच आवरावं लागते. कदरून गेले मी <laughs> सकाळपासून उभ्याला उभी आहे. किराणा सामान भरला, सगळं आवरलंय, दाखवते थोडंसं. जे जे लागतंय ना ते इथं भरलेलं आहे मी सगळं. बाकीचं एक्स्ट्रा जे सामान आहे ना हे इथं ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये. इथं आता लक्ष्म्याचं फराळाचं वगैरे लागतंय ना सगळं, हे असं भरून ठेवलंय सामान, सगळं तयारी करून ठेवलंय. चला,
सिंपल भाजी केलेली आहे पनीरची आणि खूप टेस्ट पण होते. पण मी किती बेजार झाले, माझी खूप बेजारी झाली. इतकं ते सगळ्या किचन ओट्यावर उडालं, सगळ्या टाईल्सवर उडालं, भिंतीवर उडालं, सगळं सगळं साफ करावं लागलं मला. डब्बल काम झाले माझे, डब्बल. आता हे करंज्या फराळाचं करायचं आहे ना, करंजीचा जे सारण म्हणतात ना ते तयार करून ठेवलेलं आहे. खोबरं आणि साखर आहे मिक्सरला काढून घेतले, तर ते वेलची पूड टाकलेली आहे 2 चमचे. तर मी एकदाच करून ठेवते, असं वास अजिबात जात नाही बरं का. वेलची पूड, सोपं आणि जायफळ टाकून साखर टाकून पावडर करून ठेवलेला आहे. आणि हे वळे लाडूला उंडा करून ठेवलेला आहे, करंजीचा उंडा पण करून ठेवला आहे. आता एका उंड्यातच मोदक करायचे, करंजी करायची आणि समोसा आकारच्या पुऱ्या करायच्यात. थोडंसं उंडा आहे ना कुटून घेते, म्हणजे बेलण्याच्या मदतीनं वाटून घेते, जेणेकरून करंज्या नाही का खुसखुशीत होतात छान.
तर झालाय वाटून. आता छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि डब्बीनं करणार आहे करंजा, त्यामुळं थोड्या मोठ्या मोठ्या पात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर आता मी एकटीच करणार आहे, मुलगी गेलेली आहे कॉलेजला, त्यामुळं आता मला एकटीलाच करायचे, म्हणून मी आता थोडं थोडं सारण भरून दोन दोन पात्या लाटून घेते आणि करंजा 11 11च करायच्यात. फक्त आपल्याला गणपतीचं फराळाचं करायचं आहे. अगोदर गणपती बाप्पा येणार आहेत ना, मग त्यांच्यासाठी गोडधोड खायला नको का करायला, नंतर लक्ष्मी मातेसाठी करायचं आहे. अगोदर गणपती बाप्पाचं करायचं आहे, त्यामुळं गणपती बाप्पाचंच फराळाचं करून घेतात. आणि आमच्या इकडं अशी पद्धत आहे की लक्ष्मीचं फराळाचं जे असतं ना, अगोदर गणपती बाप्पाचं केल्याशिवाय लक्ष्मी मातेचं करायला जमत नाही, त्यामुळे आम्ही करतही नाहीत.
आम्ही झुपलेत कामाला लेकर.
हे सांगते कसा आता.
हो, ते जांबाचे इथं तुटके फुटके घेऊ नको, चांगले चांगले घे.
आणि आणि काय इथं?
जांबाचेच आहेत ना, तुला जेवढे निघाले ते अशोकाचे ते कर, ते लंबे लंबे कर एकत्र, लंबे लंबे जितके पोरं जोडलेत कामाला त्याला पानं सुद्धा ओळखू येणार गेले.
मला काहीच निघालं. मग डोसकं दुखायला आता हे बघून.
आणि माझी पिंकी बघा काय काम करायली. हे बघा पिंकी मोदकाच्या लाट्या लाटून द्यायली, बघा कशी लाटते. है ना ग पिंकी, छान लागतीस ना तू? हा कसं बघते कृष्णा, कुछ बोल ना तू कृष्णा. ए कृष्णा
काय बी.
बघितला मोदकाच्या लाट्या लाटून द्यायले. हे बघा ही ही लाटी लाटली मोदकाची आमचा कृष्णा. आणि एकाला लावलं इकडं पानं जमा करायला, हे हरतालिकेचे पानं जोडायला लागले ते. आणि मी करायले भरायले मोदक, ते करायले तिथं. आता काम लावले लेकरायला, कारण मला एकटीला सगळं करणं होईना. ते म्हणला मी लाटून देतो मोठी मम्मी. हे हे केले गोळे त्यानं छोटे छोटे. तर मग मी म्हणलं तुला हे लाटता येते तर ठेव मा तिथं ठेव, मी भरते. तर त्याला मी म्हणलं तू लाटून दे, मी मोदक भरते. हे बघा मी मोदक भरायला लागले असे छान छान झाले फराळाचं.
हे पण आता कोणते राहिले बाई पानं?
आता फक्त वडे लाडू करायचे राहिले.
झालं मग मी चालू, जाऊ दे बाई.
जय बाबा. कुछ बोल ना तू कृष्णा.
डोसकं दुखायला आता माझं बघून.
आता तळायला घेतलेत हे बघा अशा तळल्या. आणि हे छोटं टोपलं आहे ना, मी शनिवार बाजारातून आणलं होतं, तर आता मला फराळाचं काढायला कामाला आलं. कोणती वस्तू आणली ना घरात वाया जात नसते, कामालाच येत असते. आणि छान झाल्यात बरं का करंजा, एकदम खुसखुशीत होतात. मी रव्याच्याच करीत असते, मैद्याच्या करीत नाही. काही काही जण मैद्याच्या करतात, पण मला तर रव्याच्या आवडतात. अय्यो होटानं होटानं ओठानं फुटल अशी करंजी होती. हे बघा किती छान झालंय ना हे समोसा. असे फोडं फोडं आले ना वरी, मग समजायचं की करंजा एकदम परफेक्ट झालेले आहेत. हे बघा. आणि हे टोपलं फार छान आहे बरं का, मी शनिवार बाजारातून आणले. मला असे छोटे छोटे वस्तू आवडतात संसारामध्ये, छान वाटते.
एकदा फराळाचं झालं म्हणजे टेन्शन मिटून जाते आपलं. मग काय दिवसभर चला आता हे दाखवते. करंज्या छान फुटत. एखादी जरी फुटली ना प्रॉब्लेम येते, असं तेलामध्ये पसरतंय ते. समोसा फुटलेला होता एक. आज नाही का टॉवेल धुतले, सगळे टॉवेल धुतले गरम पाण्यात भिजून, इतके चक्क चक्क निघालेत ना मस्त, खूप छान निघालेत. चला तर आता पूजा करताना भेटते.
तर झालं फराळाचं आणि तळून पण घेतलंय. आणि भाजीला बघा तर्री किती छान आलेली आहे, एकदम सिंपल पद्धतीची केलेली आहे भाजी.
श्री स्वामी समर्थ. चला माझं आवरलेलं आहे आणि आता मी पूजेची तयारी पण करून ठेवली आहे. चला इथं पाट मांडलेला आहे आणि इथं पूजा मांडणार आहे. मला उशीर झाला, व्हिडिओमध्ये पाहतानाच का उशीर झाला काय नाही ते, तर असो दिवसभरात कधीही करू शकतो आपण पूजा. आता मला वैभवलक्ष्मीची पोथी पण वाचायची आणि ही पण पूजा करायची. चला प्रथम मी देवाला दिवा लावून घेतलेला आहे आणि तुपाचा दिवा सुद्धा लावलेला आहे. आता अगरबत्ती लावते. सकाळपासून सकाळी एकदा चहा पेलेला आहे, नंतर आता पेले चहा. दिवसभर नॉनस्टॉप काम, नॉनस्टॉप, थोडासा सुद्धा वेळ भेटला नाही, असं बसलं नाही काही नाही. आणि ही ग्रीन साडी नेसलेली आहे कारण हरियाली तीज म्हणतात ना ह्याला, हरतालिकेला तीजच म्हणतात त्याच्यामुळे. आणि महादेवाला हिरवं आवडतं आणि पार्वतीला सुद्धा हिरवं. हा श्रावण महिना हिरवळीचा असतोय, त्यांना खूप आवडतोय ना हा महिना, त्याच्यामुळे धूप लावून घे. आता काय काम नाही, आता झालं पूजा करायची आणि जरासं इकडं तिकडं सुवासनी फिरायचं, बायकायला बोलवायचं हळदी कुंकाला, मग झालं आपलं काम. संध्याकाळी मग उद्याची गणपती बाप्पाची तयारी करून ठेवायची, डेकोरेशन वगैरे करायचं. म्हणून मी सगळं काम करून घेतलं आणि नंतरच लागले पूजेला. चला अगरबत्ती पण लावली आहे. तर ही वाळू आता आज जे महादेव काढतात ना, लिंग तयार करतात ना शिवलिंग, तर ते वाळूचाच करतात ना. हे बघा ही वाळू जी आहे ना कुठली माहित आहे का, रामेश्वरची आहे. एक धाम जे के आहे ना तिथली वाळू आहे. सासूबाई गेल्या होत्या ना तेव्हा त्यांनी आणलेली आहे. मी जपून ठेवली कारण म्हणलं आपल्याला केव्हाही लागते, दरवर्षी ह्याला लागते म्हणून असं भरणीत भरून ठेवलेली आहे जपून. चला आता शिवलिंग काढून घेते. अगोदर गणपती बाप्पाची पूजा केलेली आहे.
ही वाळू जी आहे ना, वाळू मी डब्यात भरून ठेवलेली आहे, चाळून छान बारीक वाळू आहे आणि याच्यामध्ये रामेश्वरची वाळू मिक्स केलेली आहे. चला तर मग आता शिवलिंग काढून घेते. शिवलिंग काढायला थोडीशी वाळू मी ओली करून घेतलेली आहे, म्हणजे छान पद्धतीनं काढता पण येतो. पण हे शिवलिंगाचं तोंड जे असतं ना उत्तरेकडे केलेलं आहे आणि शिवलिंगाचं तोंड उत्तरेकडंच करायला पाहिजे. हे बघा छान असं, आणि साईडला पार्वती काढलेली आहे आणि गंगासुद्धा काढलेली आहे बरं का.
काही भागामध्ये काय करतात, मूर्त्यासुद्धा ठेवतात बरं का, आपली गंगाची मूर्ती आणि पार्वती देवीची मूर्ती. पण आमच्या इकडं काय भेटत नाहीत तशा मूर्त्या. पुणे साईडला भेटतात, पुणे मुंबई तिकडं भेटतात, आमच्या इकडं नाही भेटत. आम्ही शिवलिंगाचीच पूजा करतो. आणि माझ्या लग्नाच्या अगोदर नाही का आम्ही नदीवर जाऊन असं शिवलिंग काढायचं वाळूचं आणि नदीवर पूजा करायची. हे सगळं साहित्य घेऊन जायचं. मी खूप दिवसापासून पूजा करते, ही पाचवी सहावीला असते ना तेव्हापासून पूजा करते. आणि हौस होती म्हणून करायचं बरं का. भाऊजाई आई ते करायची ना त्यांच्यासोबत जाऊन करायचं. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आणि खेडेगावात लोक नाही का नदीवरच जाऊन करायची पूजा, असं घरी करीत नव्हते. नदीवर छान असं वाळूचं शिवलिंग करायचं आणि नंतर मग त्याची पूजा करायची. आणि ते नंतर पाण्याचं जे म्हणजे वाहतं पाणी असतं ना त्याच्यात विसर्जन पण होऊन जातं महादेवाचं, तसं करायचं. पण आता सध्या काय घरी करतात. मग आता शिवलिंगाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता बेलपत्र वाहून घेते, कारण माझं मागच्या ह्याचा पण पुडा राहिलेला होता वाहायचा 108, तर मी वाहिला नाही, मला भेटलाच नव्हता बेल. तर ह्यावेळेस 2 पुडे घेतलेले आहेत, दोन्ही पुडे मी एकत्र अर्पण करीत आहे. आणि हे झाल्याच्या नंतर आपण जे पानं तोडून आणलेले आहे, 16-16 पानं, सगळे 16 पद्धतीचे पानं आहेत, ते अर्पण करणार आहे. पार्वतीने महादेव नवरा मिळावा म्हणून हे व्रत केलेले होतं. आणि आपण स्त्रिया मुलीसुद्धा चांगला नवरा मिळावा म्हणून करतात आणि स्त्रिया नाही का नवऱ्याला दीर्घायुष्य लाभो म्हणून करतात आणि मुली नाही का कुमारिका नवरा छान मिळावा म्हणून करतात. चला तर मग माझी पूजा पण झालेली आहे, आता लगेच आरती करून घेते. त्यानंतर वैभवलक्ष्मीच्या शुक्रवारची पोथी पण वाचायची आहे. तर मी वैभवलक्ष्मीची पूजा मांडून ठेवलेली आहे. आता पूजा झाल्याच्या नंतर नैवेद्याला मी खोबऱ्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता लगेच पार्वती मातेची ओटी पण भरून घेतलेली आहे. जे फळं वगैरे आणले होते ते पण ठेवलेले आहेत. आणि ओटी भरावीच लागते बरं का पार्वती देवीची. तर पार्वती देवीची ओटी भरून घेतलेली आहे. हिरवं पीस ठेवलेलं आहे, बांगड्या ठेवलेल्या आहेत आणि जे अलंकार असतात सौभाग्याचे ते अर्पण केलेले आहेत. आणि जे आपले फळं आहेत, सुपारी, हळकुंड, बदाम वगैरे असतं ना, त्यांनी भरलेली आहे. चला तर मग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
चला, महादेवाची पार्वतीची पूजा झालेली आहे. आता महालक्ष्मीची पोथी वाचायची राहिली. लगेच हात वाचून घेते आणि नंतर हळदी कुंकाला जाते. मी हिरव्याच बांगड्या घातल्यात मस्त. हिरव्या बांगड्या मला आवडतात. हिरवं आवडते, हिरवं लाल कोणताही रंग आवडतो मला. तसा जास्त रंग हिरवा आणि लाल आवडतो.
आणि व्हिडिओ पाहत जा, पाहून झाल्याच्या नंतर लाईक पण करत जा. आणि हे बघा माझी पूजा झालेली आहे. आज मी हिरवी साडी नेसली होती, हिरवीच बांगडी, हिरवी साडी आणि छान वाटत होतं. आणि पार्वती मातेला पण हिरवळ खूप आवडते, महादेवाला पण आवडते, त्यामुळं मी हिरवी साडी आणि हरतालिकेला मी हिरवीच नेसते.
मी मंदिरात आले आणि हे झुंबर जे आहे ना महादेवाच्या शिवलिंगाच्या वरती सर्वांनी केलेली आहे, शिवपुराणात सांगितले म्हणे. तर दर्शन घेतल्यानंतर 5 ह्या झुंबरचं दर्शन घ्यावं म्हणून सांगितलं सासूबाईंना. त्याच्यामुळं मी 5 ठिकाणी फिरले आणि 5 ठिकाणी जाऊन ह्या झुंबरचं दर्शन घेतले. असे म्हणे की हे झुंबरचं 5 ठिकाणी दर्शन घ्यावं आणि 5 ठिकाणी या झुंबरला आपलं इच्छा सांगावी म्हणे, पूर्ण होते. त्यामुळं मी इथं आलेली आहे आणि दर्शन घेतलेलं आहे.
गणपती बाप्पाच्या मंदिरात. आणि ते झुला करायचं प्रथा निघाली म्हणे, काय आहे की शिवपुराणमध्ये सांगितले. हे गणपती बाप्पा आमचे. त्यांच्या पप्पाचं मंदिर तिकडं आहे महादेवाचं आणि गणपती बाप्पाचं इथं. ह्या वर्षी मूर्ती स्थापना झाली ना महादेवाची, तेव्हा छान. चला माझे झाले. असं म्हणे एका झुल्याचं दर्शन घ्यायचं नाही, 5 झुल्याचं दर्शन घ्यायचं, म्हणून मी मंदिरात आले. माझे झाले 5 झुल्याचं दर्शन. चला तर श्री स्वामी समर्थ शुभरात्री.